नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 17 जुलै 2025. तर आपला अंदाज हा 2 दिवसाचा अंदाज आहे. आज आणि उद्या कोणत्या भागामध्ये जोरदार किंवा हलका पाऊस किंवा मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे किंवा कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता नाही, हा संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज आहे आजचा आपण आपला. तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगतो की ज्या भागामध्ये आपण सतत पाऊस कमी आहे असं सांगत होतो आणि ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे त्यामध्ये थोडा राहिलेला होता भाग, त्यामध्ये की जे आपल्याला म्हणत होते की तुमचा अंदाज चुकलेला आहे. अंदाज चुकलेला नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये ढग जे असतात ते ढग 100-50 किलोमीटरपर्यंत एखाद्या वेळेस पुढे जातात, जे सांगितले आहे त्याच्यापेक्षा पुढे जातात. आपण जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पाऊस सांगितला होता, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार. मग जालना जिल्ह्याला लागूनच हा बीड जिल्ह्याची बॉर्डर आहे, बीड जिल्हा आहे. मग त्यामध्ये जालना जिल्ह्याचा त्यामध्ये काय होतं की फक्त 100-50 किलोमीटरवर ढग, 100-50, 100 तर नाही पण फक्त हे ढग जे आहेत ते फक्त 50 किलोमीटर पुढे सरकले. त्यामुळे काय झालं की बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडला गेलेला आहे आणि हे होतच असतं. आतापर्यंत आपले अचूक अंदाज आलेले आहेत आणि की जे की म्हणतात की जे तुमचे अंदाज चुकले ते अंदाज माझा चुकले नाही. एकदम प्रत्येक वेळेस मी आतापर्यंत ज्या भागामध्ये पाऊस कमी होता एकदम तालुक्या सगळे तालुक्याच्या दक्षिण भाग, उत्तर भाग ह्या भागासही सांगत होतो की ह्या भागामध्ये पाऊस कमी झालेला आहे आणि ह्या भागामध्ये पाऊस जास्त होणार आहे. आणि आतापर्यंत ते अंदाज तंतोतंत अचूक उतरलेले आहेत. आणि फक्त काय झाले, आपण जे सांगत होतो यामध्ये नांदेड, आपलं नांदेड तर सोडून दिलेला होता आपण, नांदेड जिल्ह्यामध्ये झालेला होता पाऊस चांगला, तर त्यामध्ये लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्हा आणि परभणी जिल्हा ह्या भागामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस कमी होता. परभणी जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे सोनपेठ, गंगाखेड या तालुक्यामध्ये फक्त 2 तालुक्यामध्ये आणि त्यामध्ये पाथरी तालुक्यामध्ये थोडा पाथरी तालुक्याचा दक्षिणेकडचा भाग, तर त्यामध्ये काय झालेलं आहे की इकडचा पाऊस थोडा इकडे सरकला किंवा पूर्णेकडचा पाऊस व हिंगोलीकडचा पाऊस थोडा पश्चिमेला सरकला, एवढंच फरक झालेला आहे त्यामध्ये. आणि त्या भागामध्ये पाऊस पडला, पण पाऊस पडला ते चांगलं झालेलं आहे शेतकऱ्यांसाठी. आणि उर्वरित राज्यातून फक्त 1 ते 2% भाग राहिलेला होता त्यामध्ये, ते त्या भागामध्ये सुद्धा आपण अचूक अंदाज दिलेला आहे एकदम परफेक्ट. तर आपला आता पुढील हवामान अंदाज, तर अजून पण ह्या बऱ्याच भागामध्ये थोड्याफार बऱ्याच भागामध्ये अजून त्या भागामध्ये पाऊस नाही आहे, पण ह्या 2 दिवसामध्ये मात्र इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आजपासून आज सुरू करू आपण दक्षिण महाराष्ट्राकडून. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाहिलं आपण तर सर्वप्रथम धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आज आणि उद्या मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. हा लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह, त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे 2 दिवसामध्ये. एकूण जर पाहिलं तर लातूर, धाराशिव, आणि सोलापूर, या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच दिवसापासून पाऊस कमी होता, पण इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज किंवा उद्या मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण आता मराठवाड्याचा भाग हिंगोली, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली, परभणी आणि जालना जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये संध्याकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे आज आणि उद्या. एकंदर पाहिजे त्या संपूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता आहे. थोडाफार प्रमाणामध्ये पावसाचं स्वरूप जे आहे थोडंफार कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे जिल्हा भाग कमी राहण्याची शक्यता, त्यामध्ये सोलापूर जिल्हा, आपलं पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्याचा जो त्यामध्ये पारनेर, संगमनेर ह्या भागामध्ये थोडी कमी राहण्याची शक्यता, पण जामखेड ह्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे चांगल्या प्रकारे. तसेच जर पाहिलं आपण तर सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोकणामध्ये जर पाहिलं तर कोकणामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे या भागामध्ये. आता नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे आज आणि उद्या पण नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. पण नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र हा अंदाज 2 दिवसाचा, त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये या 2 दिवसामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर इथं पाऊस थोडाफार प्रमाणामध्ये जे आहे ते पावसाचं स्वरूप जे आहे ते इथे पण पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पण बुलढाणा जिल्हा, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. तसेच नागपुरी भागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण एकूण जर पाहिलं तर आता फक्त पावसाची शक्यता आहे, त्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर आपण लातूर, धाराशिव आणि सोलापूर, बीड, हिंगोली, परभणी या भागामध्ये मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर इकडे असा हा जो स्वरूप आहे त्यामध्ये अमरावती, वाशिम आणि अमरावती इथे मात्र जास्त स्वरूपाची शक्यता आहे. हा झाला एकंदरचा हवामान अंदाज आपला. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.